आपल्या सुनांकडे कुंडा मारण्याचा प्रकार वाढलेला आहे परवा दिवशीच पुण्यामध्ये एका नेत्याला हगवण्या नावच्या नेत्याच्या सुनीनं आत्महत्या केलेली आहे कसं एकूण राज्यकर्त्यानं तुम्ही या निमित्तानं सांगाल कुंडा मागणे योग्य आहे अयोग्य आहे काय काय समजा की देशाला कलंक असलेली गोष्ट आहे ती गोष्ट सगळ्या प्रकारचं बुद्धिबळ व्यावहारिक बळ वापरून नामशेष केली पाहिजे पण ते करत असताना राजकारण करता का नाही याची काळजी घेतली पाहिजे हो ते बोललो त्यांच्याशी बोललो एकतीस मेच्या काढून घ्यायचंय असं आवर्जून बोललो सहा जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय पण वाग्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे काय सांगाल तुम्ही ते कुत्र काढता का मान कुत्र्याचा पुतळा काढता कामान तो राजकारणाचा विषय करता का म्हणजे आणि तिथेप्रमाणे आपण सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नमशेष केली पाहिजे आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिशांच्या स्वाधीन ठेवले प्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला तिची प्रमाणेच त्याचा स्मरणजीन किंवा वाढदस्वी आलं पाहिजे सहा जून बंद केलं पाहिजे गुरुजी आपण सांगतो की वाघ्या काढू नाही पण दुसरीकडे कोणत्याही इतिहासात आधार नाही आहे इतिहास संशोधक देखील म्हणतात की तशा प्रकारची कोणती नोंद नाही आहे त्याच्यामध्ये हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे गोष्ट अशी की तो कुत्रा नाही असं इतिहास संशोधक म्हणतात ते इतिहास संशोधक काय उंचीचे काय कोवतीचे गलगा करून कोणालाही इतिहास संशोधक म्हणायचा आणि तो म्हणतोय ते खरं करायचं हे बरोबर नाही त्याच्यासाठी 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 स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता त्यांनी अभ्यास करावा असा सल्ला आपला राजकीय लोक बोलतात त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतोय देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका